आपण लाईव्ह यावं व्हिडिओला पाहावा असं सांगणं आहे सर्व लोकांना एक विनंती आहे एक केस गळती थांबण्यासाठी काय उपाय करता येतील का ज्या वेळेला केस जातात त्यावेळेला केसाचा पुंजकाच्या पुंजका असं म्हणतो हा केसाचा पुंजका ज्या वेळेला पाहिलं जात त्यावेळेला आपला आपले केस आपल्याला पडणार नाही ना अशी भी भीती विशेषतः माता भगिनी नव्हते पुरुषांना सुद्धा या केस गळती किंवा केसांच्या समस्यामुळे हैर नसतात तर आम्हाला एक उपाय सांगा आम्हाला एक तेल द्या आम्हाला एक तेल सुचवा जेणेकरून आमची केस गळती थांबेल असं बऱ्याच लोकांना असं वाटत असतं आणि आजकाल जाहिरातीचं युग आहे वे वेगवेगळ्या जाहिराती असतात की अमुक अमुक तेल वापरा आणि केस गळती पूर्ण थांबवा असे बरेच सांगितले जातात अशा गोष्टी यांनी फरक पडतो का तर माझं असं म्हणणं आहे की नुसतं तेल वापरल्यानं तुम्हाला विशेष असता काय फरक लाक्षणिक फरक पडेल तात्पुरता फरक पडेल परंतु शंभर टक्के फरक पडेल याची शाश्वती बिलकुल देता येत नाही तर शंभर टक्के केस गळती थांबवण्यासाठी काय उपाययोजना आहेत का असे बरेच प्रश्न मला बरेच लोक विचारतात तर त्यांनी हा व्हिडिओ पाहावा त्यांनी हा व्हिडिओ बऱ्याच गोष्टी जाणून घ्याव्या केस गळती पूर्णतः तास होण्यासाठी तुम्हाला मी या ठिकाणी काही उपाय सांगणार आहे आहारामधून आपण या गोष्टी जर घेतला आहे या गोष्टी खाताय तर तुमची केस गळती होणार नाही कुठल्या गोष्टी आहारातून घ्यायच्या तर तुम्ही जेवणामध्ये दुधाचा वापर करा जेवणामध्ये दूध वापर केलात तर केसांच्या मुळांना पोषण होतं दुधामध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असतं आपल्या सर्व लोकांना माहिती आहे हे दुधातील कॅल्शियम आपल्या केसांच्या मुळांना घट्ट बांधून ठेवतो घट्ट रोवून ठेवतो त्यामुळं केस गळती ही समस्या होत नाही आपण ज्या मुलींना पिशिवडीचा त्रास आहे अशा मुलींना जर विचारलं तर दूध -दू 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 पिते का म्हणजे जेवणामध्ये किंवा आहारामध्ये दूध -दू असतं का तर दूध आहारामध्ये नसतं आहारामध्ये दूध -दू नसल्यामुळं केस गळतीच्या समस्यांना सामोरं जाण्याचं प्रमाण हा मुलींमध्ये स्त्री वर्गामध्ये जास्त दूध आवडत नाही दूध पाहिलं की शिसार येतं दूध नुसतं तरी तोंडाला लावलं तरी उलटी येते मळमळ येते दूध पिलं तरी गोक दुखतं दूध पिलं तरी असे पचत नाही दूध पचत नाही अशा बऱ्याच मुलींच्या अशा भावना असतात किंवा मुलींचे काही सांगतात की आम्हाला दूध कसलंच पचत नाही त्यामुळे दुधाचा वापर जर केला तर केस गळती थांबण्याकडे वाटचाल नक्कीच उद्या असते सकाळी उठल्या उठल्या दूध आणि तुपाचा मारा हा पूर्वीच्या काळी केला जातो त्यामुळे पूर्वीच्या काळी ज्या वयस्क राज्य आहेत त्यांची केस लांब सडक होती विशेषतः केरळामध्ये विशेषतः केरळ तामिळनाडू आंध्र प्रदेश या भागामध्ये जे काही जुनी लोक आहेत ते मुलीसुद्धा नवीनसुद्धा आणि सुद्धा त्यांचे केस वाढण्याचं कारण हे तुपाचं त्यांच्या आहारामध्ये असतं म्हणजे वेगवेगळे आहे म्हणजे तुपाशिवाय कुठलाही जिंदस तयार होत नाही दुधाशिवाय म्हणजे दुधाचे जिन्नस बरेच तयार होतात तुम्ही जर साऊथचे जर काही आयटम बघितले आपले कुकिंग काही थेरपीत बघितल्या किंवा कुकिंग गोष्टी बघितल्या तर भरपूर असे गोष्टी असतात की दुधाचा वापर केला जातो तुपाचा वापर केला जातो शेवया शेवया हा केरळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात केलं जातं त्या भागामध्ये दुधाचा तुपाचा वापर प्रमाणात असल्यामुळं त्याचे केस भयं म्हणजे खूप मोठे असतात लांब लांबसणक केस असतात तर त्याचा वापर तुम्ही करावा आपल्याकडे मुगाचे तीन प्रकार पडतात पिवळा मूग हिरवा मूग आणि काळा मूग आपल्या काळा मूग जास्त प्रमाणात सापडतात तर ज्यांना केसगळती समस्या असेल आणि मूग हे सर्व कडधान्यामध्ये पथ्यकर सांगितलं आहे म्हणजे मुगाचा तुम्ही जास्तीत जास्त वापर करताय तुमच्या वेगवेगळ्या समस्या कमी होतात पोटाच्या तक्रारी कमी होतात किंवा वेगवेगळे त्रास कमी होतात तर मुगाचा वापर करा हिरव्या मुगाचा वापर करा पिवळ्या मुगाचा वापर करा पिवळ्या मुगाचा जर वापर जास्तीत जास्त आहारामध्ये करताय तर तुमची केसगळती थांबेल हिरव्या मुगाचा वापर जर तुम्ही दररोज खावीत का तर कडधान्य कडधान्य हे दररोज जर खाल्ली गेली तर पोटाच्या समस्या होत असतात कारण कडधान्य खाल्ल्यानंतर कडधान्य जर तुम्ही वारंवार खात असाल तर कृमी उत्पन्न होते आमनिर्मिती होते त्यामुळे कडधान्य वारंवार खाऊ नयेत ही गोष्ट मला सर्व लोकांना सांगायची आहे गाजरामुळे केस वाढतात खाऊ गाजर खाल्ल्यामुळं केस गळती ही समस्या कमी होती का तर गाजर खाल्ल्यामुळं केसगळती समस्या कमी व्हायला नक्कीच मदत होते त्यामुळे गाजराचा वापर हा तुम्ही आहारामध्ये करावा गाजराची कोशिंबीर किंवा गाजराचा हलवा जर आहारामध्ये असला तर तुम्हाला केसगळती ही समस्या सुटायला नक्कीच मदत कमी होऊन जाईल बिटाचा वापर जर तुम्ही आहारामध्ये केला पीठ बीट आपल्या सर्व लोकांना माहिती आहे पीठ रक्तवाढीसाठी बिटाचा वापर खूप मोठ्या प्रमाणात पूर्वीपासून केला जातो तर बीट आहारामध्ये जर जास्त प्रमाण असेल तर बिटाचा वापर जर जास्त प्रमाण असेल तर केस गळती ही समस्या कमी व्हायला नक्कीच मदत असते त्यामुळे बिटाचा वापर तुम्ही सर्व लोकांनी करावा बीट बारीक करून कोशिंबीर जर खाताय तर तुम्हाला आराम होऊन जाईल बीट काकडी आणि गाजर अशा पद्धतीने जर वापर केला तर तुमचा केसांची वाढ पाहायला नक्कीच मदत जाईल परंतु हा दररोज वापर करायचा का बीटाची काकडी बीट आणि काकडी आणि गाजर हा दररोज खाऊ नये माझा असं म्हणाल म्हणजे माझा हरक्या तर कारण आहारामध्ये बीट काकडी कोशिंबीर ह्याचा प्रमाणात वापर केला गेला पाहिजे अति प्रमाणात अति सर्व गरजे आहेत असं शास्त्राला सांगावं त्यामुळं तुम्ही अजून बोलून म्हणजे आज खाल्लं उद्या नाही परवा असं तर चटण्यांचा वापर केला म्हणजे कोशिंबीरचा वापर केला बिटाचा कोथिंबीराचा आणि काकडीचा तर तुमच्या तुमची केस ही के कमी व्हायला नक्कीच जाईल हा उपाय हा उपाय आपण सर्व लोकांनी अवश्य करून घ्या असं माझ्या सर्व लोकांना विनंती आहे शरीरामध्ये उष्णता जर भयंकर असेल शरीरामध्ये उष्णता भयंकर असेल तर मनुक्याचा वापर करावा असं पूर्वीच्या काळी सांगायचा सा। तुमच्या काय अडचणी असेल तर मांडावं हो। त्या ठिकाणी सध्या आहे लाईव्ह सेशनला तर तुम्हाला तुमच्या समस्यांना उत्तर नक्कीच मिळ जाईल तुमच्या समस्या कमेंट स्वरूप अवश्य मांडा पोट साफ होण्यासाठी सर्वात सोपा उपाय जर कुठला असेल तर मी मनुक्याचा उपाय करा सगळं करायचा मनुक्या किसमीस म्हणतो आपण त्याला किसमीस तर हा मनुका आपल्या शरीरातील उष्णता सुद्धा कमी करतं आपलं पोट साफ आतडे मऊ लसूषित करतं पोट साफ व्हायला या मनुक्याने नक्कीच मदत असते साधारण वीस ते पंचवीस मनुके की सकाळी आधी वीस ते पंचवीस मनुके की संध्याकाळी चावून उंचावून खाताय तर तुमचं पोट चांगल्या पद्धतीने साफ होतं शहरातील उष्णता सुद्धा कमी होते आणि आतड्यांचं काम चांगल्या पद्धतीने होतं त्यामुळे हा उपाय सर्व लोकांनी अवश्य करावा अशी विनंती मला आपल्या सर्व लोकांना करायची आहे खजूर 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 खाल्ल्यामुळे केस गळती कमी व्हायला नक्कीच मदत असते खजूर हे पाळी नियमित करण्याचं काम करतात म्हणजे पीसीवडी त्रास असेल तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक मात्र अवश्य मारून द्या लोक व्हिडिओ पाहतात बऱ्याच गोष्टी ऐकतात परंतु हा व्हिडिओ बऱ्याच जणांवर पाहत नाही पाठवा तुमच्या आप्त परिवारांना पाठवा तुमच्या आपतशिस्तांना पाठवा तुमच्या मित्रांना पाठवा तुमच्या मैत्रिणींना पाठवा तुमच्या घरातल्या सदस्यांना तर काय असतं की आपण म्हणजे खजूर हा आता बरेच मुली काय म्हणतात की पाळी त्यांची वेळेवर येत नाही विशेषतः पाळी उशीरायचे ज्या पाया मुलींची ज्या महिलांची ज्या माता भगिनींची पाळी उशीर उशीरायचे त्यांना गळती किंवा पिशिवडीचा त्रास असण्याची शक्यता असते आणि पिशी ओडीचा त्रास असल्यामुळं गळती या त्रासाला त्यांना बऱ्याच माता माय भगिनी सामोरं जावं लागतं त्यामुळे केस गळती जर तुम्हाला टाळायची असेल तर खजुराचा वापर करावा खजुराचा वापर सारखं सांगतो खजूर त्याला उष्ण गुणात्मक असेल त्यामुळे खजूर जेवणामध्ये जेवण झाल्यानंतर नाश्त्याच्या वेळेला सकाळी आणि संध्याकाळ जर खजूर घ्या पेड खजूर भेटले तर उत्तम पेड खजूर घ्या थोडं तूप टाका थोडं गडिशेप टाका चावून चावून खायचं त्यानं पाणी रेग्युलर व्हायला पाळी नियमित झाली तर केस गळती समस्या कमी होते ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घ्यावी तर आपल्याकडे म्हणजे शास्त्रामध्ये आवळा आवळा आपल्या सर्व आपला आवळा माहिती आहे का तुम्हाला आवळा आवळा आवळ्यापासून चवनप्रश तयार केला जातं धात्री रसायन तयार केलं जातं आवळा पासून आवळ्याचं चवनप्रश बाजारामध्ये मिळतं हे आवळ्याचं चवनप्राश तुमच्या केस गळतीसाठी अतिशय उपयुक्त असतं तुम्ही सकाळी एक किंवा दोन चमचे आवळाचे जवळप्रश खायचं चावून उपाशी कोटी आणि नंतर काही दोन तीन तास काय खायचं नाही कडकडून दुख लागलं खायचं याला केस गळती ही समस्या कमी व्हायला केस गळती समस्या सुटायला <coughs> या साध्या सोप्या उपाय कीच मदत असते तर हा सिम्पल उपाय साधा उपाय आपण सर्व लोकांनी अवश्य करून घ्या अशी मला सर्व लोकांना विनंती आहे मला सर्व लोकांना एक प्रार्थना आहे केस गर्दीसाठी तुम्ही युट्यूबला डॉक्टर विलासिंदे केसगर्ती उपाय युट्यूबला टाकले तर भरपूर माझे व्हिडिओ मिळतील व्हिडिओ तुम्ही सर्व लोकांनी पाहून घ्या अशी मला तुम्ही सर्व लोकांना विनंती आहे आवळापासून किंवा आवळा चूर्ण आणि साखर आणि जिरपुडा असं जरी तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेला घेतलं पाण्यातून कोमट पाण्यातून तरी तुमची केसगळती समस्या शहरातील उष्णतेमुळे जर केसगळकी असेल शहरातील उष्णतेमुळे जर बघा बऱ्याच प्रमाणात उष्णतेमुळे गळतात आपल्या सर्व लोकांना माहिती आहे तर केसगळती गळती समस्या तर केस जाईल जर्दाळू तुम्ही ऐकले का जर्दाळू जर्दाळू जर्दाळूचा आहारामध्ये वापर हा आधीमध्ये करावा जेणेकरून अक्रोड ज्या आपल्या सर्व लोकांना माहिती असेल तर अक्रोड तर याचा वापर जर तुम्ही आहारामध्ये केलात तर तुमची केसगळती ही समस्या सुटायला नक्कीच मदत होऊन जाईल तर अशा गोष्टी असतात आहार असं नाही की बघा कसा असतं तेल वापरला आणि केसगळती थांबायची था, शंभर टक्के थांबेल का किंवा एखादा मी उपाय सांगितला केसगळती सर्व गोष्टी जुळून आल्या केसगती शंभर टक्के थांबते साड्या रुपया उपायांनी थांबते खूप काय असे मोठे मोठे गोष्टी किंवा एखादं असं मोला मागायचं तेल घेतलं म्हणजे केस गळती थांबावी असं काय नाही या सॅम्पल साऱ्या गोष्टी तुम्ही जर अंगीकार केल्या तुम्ही जर वापर केल्या तर तुमची केस गळती ही आवश्यक माझी सर्व लोकांना एक विनंती आहे केस साठी ज्या ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या तुम्ही सर्व लोकांनी जाणून घेतल्या असतीलच असतील हा व्हिडिओ आपण बऱ्याच लोकांपर्यंत पाठवावा अशी विनंती मला करून या ठिकाणी थांबतो भेटूया पुढच्या वेळेच्या वेळी जोपर्यंत रामकृष्णारी आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहण्यासाठी अवश्य पाहत जा जेणेकरून तुम्हाला बऱ्याच गोष्टी या माहिती होऊन जातील आणि मी सांगितले जे काय सिंपल उपाय असतात साधे उपाय असतात ते लोकांकडून पाठवून द्या रामकृष्ण आहे